आम्हाला दोन राजकीय पक्षांनी 2 दिवस आमच्याबरोबर चर्चा केली, पण दोन्हीकडं ती अपुरी राहिली.
फोन करतो.
त्याच्यामुळं आम्हाला हा अकेला चलो राष्ट्रवादी स्वतंत्र लढूया आणि सर्व इच्छुक उमेदवारांना आपण कधी जे वाट बघत होते, आपल्याला कधी एवढ्या वर्ष काम करून AB form मिळत नाही, त्यांची सगळ्यांची आज म्हणजे हाऊस पूर्ण केली आणि मग न जमल्यामुळं आम्हाला नाईलाजाने नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा द्यावा लागला.
निर्णय घ्यायला
आता सोशल काम एवढा करतो आम्ही. आमच्या आनंदनगरमध्ये आम्ही शेकडो लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. या अंबरनाथमधून कितीतरी हजारो लोक कामाला जातात सकाळी, त्या 1400 कंपन्या आहेत आनंदनगरला. त्यामुळं आमचं काम आहे त्या ठिकाणी आणि अंबरनाथकराला आमची जाणीव आहे. सदामामा असेल, सचिन असतील आणि आमची सून असेल अश्विनी पाटील, त्यामुळे आम्ही तो फॉर्म भरलेला आहे. टोटल आमच्याकडं आता नाही सांगताना अजून AB form घेतात तिकडं ऑफिसवर, पण बऱ्यापैकी म्हणजे ज्यांना ज्यांना पाहिजे ते सगळ्यांना आम्ही AB form दिलेले आहेत.
ते सांगतो सांगतो. चालेल. उमेदवारी आम्हाला वरून माननीय अजितदादा पवार साहेब आणि माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी सूचना दिल्या होत्या का बाबा ज्या पक्षाबरोबर तुमचं जमेल त्याच्याशी तुम्ही युती करून घ्या. आम्ही दोन्हीकडं अंधारात राहिलो, शिवसेनेकडेही बसलो होतो, BJPकडेही बसलो होतो, पण आमच्या मनासारखं जे पाहिजे होतं ते आमच्या सिटिंग सीट आम्हाला मिळत नव्हत्या आणि त्यामुळं आम्हाला निर्णय घ्यावा लागला. सदामामा पाटील हा आमच्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर नगरसेवक जे आले त्या नगरसेवकांना जर तिकीट मिळत नसेल तर आपण काम कशा करता करा. आणि महाराष्ट्रात एवढी मोठी ताकद अजितदादा पवारांची आहे आणि ती त्याचा दबदबा आम्ही सरकारमध्ये तिथे सामील आहोत आणि ते असूनसुद्धा तुम्ही जर आम्हाला जवळ करत नसेल तर आम्ही ठाम एकमतांनी निर्णय घेतला की नगराध्यक्षासाठी अश्विनी पाटीलला उभी केलेले आहे आणि आमचे नगरसेवकासाठी सदामामा पाटील आहेत, नगरसेवकासाठी सचिन पाटील आहेत आणि मोठ्या प्रमाणात 35 ते 40 नगरसेवकांचे आमचे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत आणि चांगल्या याने मतही अध्यक्षांना पडतील, नगरसेवकही चांगल्या मतांनी निवडून येतील आणि ह्या सर्व सभेमध्ये अजित पवार साहेबसुद्धा अंबरनाथमध्ये येणार आहेत आणि मोठी सभा होऊन आमचा राष्ट्रवादीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षाकरता आम्ही अतिशय तळमळीने सर्व काम करू आणि सदामामांनी जी ताकद दाखवलेली आहे महाराष्ट्राच्या मागच्या सरकारलाही दाखवली आहे, आमच्या प्रदेशलाही दाखवली आहे, ती पुढं चांगली राहील आणि महाराष्ट्रात हे सगळे नगरसेवक बिना याच्याने निवडून येणार आहे. तरी पण आम्ही बोलतो संघटना थ्रू करायचं म्हणून ठरवलं, म्हणून राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याकरता आम्ही हा सगळा अकेला चलो निर्णय घेतलेला आहे आणि याचा रिझल्ट आम्ही माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांना देऊ.